राज्यात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोन भाऊ एकत्र येण्याची चर्चा जशी जोर धरू लागली आहे अगदी तसंच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा एकत्र येण्याची चर्चा जोरात रंगत आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी तशी मागणी अनेक वेळा उघडपणे बोलून दाखवलेली आहे आणि विशेष म्हणजे पुण्यात खासदार सुप्रिया सुळे यांना विनंती करणारा एक मोठा बॅनर सुद्धा एका कार्यकर्त्याने लावला होता. त्यामुळे शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी खरंच एकत्र येतील का यावर आता अनेक तर्क लावले जात आहेत. त्यातच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाचे प्रवक्ते आणि आमदार अमोल मिटकरी यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचा कुठलाही विषय आमच्या पक्षाच्या बैठकीत झाला नव्हता. तसंच दोन पक्ष एकत्र येण्याच्या बातम्या फक्त मीडियामध्ये आल्या असून त्या खऱ्या नसल्याचं अमोल मिटकरी यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. पण जर या दोन राष्ट्रवादी एकत्र येत असतील तर आमच्या पक्षाच्या काही अटी आहेत असं म्हणत अमोल मिटकरी यांनी दोन पक्ष एकत्र येण्यासाठी काय करावं लागल याचा फॉर्म्युलाच सांगितलेला आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. राष्ट्रवादी पक्षातील गळती रोखण्यासाठी शरद पवारांनी दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबद्दल वक्तव्य केल्याचं अजित पवार यांनी म्हटलं होतं. मुंबईतील पक्षाच्या बैठकीत अजित पवार यांनी हे वक्तव्य केल्याचं बोललं जाते, पण पक्षाच्या बैठकीत अजितदादांनी असं कोणतंही वक्तव्य केलं नसल्याचं अमोल मिटकरी यांनी सांगितलेलं आहे. सध्या टीव्हीवर ज्या काही बातम्या दाखवल्या जात आहेत त्या सगळ्या सरळ सरळ खोट्या असल्याचं मिटकरी यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. राज्याचे क्रीडा मंत्री दत्ता भरणे यांच्या शासकीय निवासस्थानी झालेल्या एका बैठकीला अमोल मिटकरी हे देखील उपस्थित होते. पक्षाच्या बैठकीतल्या गोष्टी जर बाहेर जात असतील तर असं करणाऱ्यांवर पक्षाने लगेच कठोर कारवाई केली पाहिजे. तसंच पक्षाच्या बैठकीत न झालेल्या चर्चांच्या, गप्पांच्या किंवा गोष्टींच्या खोट्या बातम्या बाहेर पेरणाऱ्यांवर पक्षाने कारवाई करण्याची मागणी अजित पवार यांच्याकडे अमोल मिटकरी यांनी केलेली आहे. तसंच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येताना आमच्या पक्षाच्या अटी असणार आहेत असं अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे. तर अजित पवार यांच्यावर पातळी सोडून टीका करणाऱ्यांनी सर्वात आधी Ajit Dada यांची माफी मागावी आणि त्यानंतरच एकत्रीकरणावर चर्चा करावी. त्यासोबतच दोन्ही पक्ष एकत्र येणार असतील तर फक्त अजितदादांच्या नेतृत्वातच एकत्र यावेत अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केलेली आहे.
शरद पवार हे देशाचे, राज्याचे आणि पक्षाचे कायम मार्गदर्शक राहतील आहेत, असंही मिटकरी यांनी यावेळी म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर दोन्ही एक राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी अटींचा फॉर्म्युलाच मिटकरी यांनी यावेळी सांगितलेला आहे. आता या फॉर्म्युल्यावर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाची काय भूमिका असणार हे पण लवकरच कळेल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.